सर्व अच्युत गोत्री बांधवांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री क्षेत्र शिळोणा या खंडीला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी साधकाने माहूरला जाऊ नये, कारण त्या ठिकाणी देवतेचं वास्तव्य आहे म्हणून सांगितल्यानंतर प्रत्येकाला श्री दत्तात्रय प्रभूंच्या स्थानदर्शनाची इच्छा असतेच. म्हणून पूर्वज, आपले जे पूर्वज होते आचार्य श्री विश्वनाथ बाळापूरकर यांनी 12 खांडी म्हणजे 12 मंदिरं निर्माण केली, तयार केली. त्यातलं हे शिळोणा हे खांड आहे. माहूरला न जाता या 12 खांडी केल्यानंतर माहूरला जाण्याचं गोमटं पुण्य मिळतं, श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाचं पुण्य मिळतं, गोमटं मिळतं अशी भावना आहे. आणि म्हणून त्यातूनच या 12 खांडींची निर्मिती झालेली आहे. आज मी या ठिकाणी आलेलो आहे. यवतमाळ जिल्हा आहे ना भाऊ याला? यवतमाळ जिल्ह्यातल्या शिळोणा या खांडीला आलेलो आहे. हे अंबाळीला जाताना पुसद अंबाळी रोडवरती शिळोणा गाव लागतं. तिकडे जाताना डाव्या हाताला तुम्ही वळलात की ही खांड लागते आणि तिथे बोर्ड पण लावलेला आहे. म्हणून इथे यावा नक्की. अंबाळीला जाताना रस्ता सोडून 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरतीच हे मंदिर आहे. इथे छानपैकी उद्धवगीता, लीळावैभव आदी श्लोक आदीचे श्लोक लिहिलेले. सह्यांचळाची चुळकी जयाची प्रभा म्हणून मंडळ फाके तो श्री दत्त ललाट फळकी नमस्कृत असे उद्धवगीतेतलं आहे. खांड म्हणजे तुकडा. आणि मग श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची स्थापना या प्रत्येक तीर्थस्थानाला केलेली आहे. हे एक या बाजूला जे दिसतंय, त्यानंतर इथे हे दोन मांडलेले विशेष, इथे पाठीमागे हा एक विशेष छान असा मुखवटाही आहे इथे. इथे हे विशेष आहे. माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या श्रीचरण स्पर्शाने, श्री दत्तात्रय प्रभूंच्या पंचावताराच्या चरणस्पर्शाने झालेले पुण्यपावन विशेष.
पुन्हा एकदा सांगेल, माहूरला जाऊ नये यासाठी ही खांड आहे. आणि अंबाडीला जात असताना डाव्या हाताला गाव म्हणजे गाव लागतं, त्या डाव्या हाताला मंदिराचा बोर्डही आहे. तुम्ही नक्की येऊ शकता. टेकडीवरती आहे. जुन्या काळी इथनं श्री दत्तात्रय प्रभूंचं जे माहूर आहे तीर्थस्थान, तो इथून तो डोंगर दिसायचा, मंदिर टेकडी दिसायची. म्हणून 12 ठिकाणाहून टेकडी दिसते, मंदिर दिसतं. म्हणून 12 ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंची विशेष मांडलेले ते हे शिळोणा खांड. पुन्हा एकदा आठवण करून देतो, अंबाडीला जाताना नक्की या. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. हा हॉल आहे. आलेल्या गेलेल्या भक्तांची राहण्याची व्यवस्थाही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. धन्यवाद.